नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कांद्याचे बाजारभाव लोकसभा निवडणुकांमुळे वाढले आहेत का? तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे याची परिपूर्ण माहिती मिळू शकेल. तर कांद्याच्या बाजारभावात या ठिकाणी आपल्याला वाढ होणार का या विषयावर चर्चा करणार आहोत लोकसभा निवडणुकांमुळे. तर पाहूया या ठिकाणी. तर मित्रांनो, राज्यात लोकसभा निवडणुकीचं बिगुल जरी वाजलेलं असेल तरी आपल्याला याचा तर्कवितर्क या ठिकाणी लावता येणार नाही, कारण राज्यात मोठ्या प्रमाणात पडलेला दुष्काळ आणि जी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घटल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर त्यामुळेच त्याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये झालेला अवकाळी पाऊस त्याने देखील कांद्याच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट या ठिकाणी झालेली आहे व म्हणूनच आजकाल आपल्याला बाजारात आवक कमी झालेली दिसते व त्याचेच कारण म्हणजे आपल्याला भाववाढ या ठिकाणी झालेली पाहायला मिळाली आहे. आणि मित्रांनो, आपण कांद्याचे बाजारभाव कुठपर्यंत जातील याचा सविस्तर रिपोर्ट बनवणार आहेत, त्यासाठी तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.